अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. सांगलीच्या ग्रामीण भागाचा विकास भारतीय जनता पार्टीने केलाय. खासदार संजय काका पाटील यांनी जत तालुक्यातील शेवटच्या टोकापर्यंत पाणी आणले. वंचित राहिलेल्या गावामध्ये 2 वर्षात पाणी येणार आहे. त्यामुळे संजय काका पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे, असे आवाहन आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आमदार गोपीचंद पडळकर आणि संजय काका पाटील यांनी जत तालुक्याचा संयुक्त दौरा केला. तालुक्यातील पांढरेवाडी, जाळीहाळ खुर्द, सिद्धनाथ, उंटवाडी, देवनाळ, मेंढगिरी, आसंगी तुर्क यासह अनेक गावामध्ये प्रचार दौरा केला. भाजपा जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, डॉक्टर रवींद्र आरळी यांच्यासह जत तालुक्यातील भाजपा आणि महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते या दौऱ्यात सहभागी झाले होते. सिद्धनाथ येथे प्रचार दौऱ्यात नागरिकांना संबोधित आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, सांगली जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा इतिहास खासदार संजय काका पाटील यांनी घडवला आहे. जत तालुक्यातील दुष्काळाचा कलंक पुसण्यासाठी टेंभू, ताकारी, म्हैसाळ योजना पूर्ण होत आहेत. म्हैसाळ योजनेचे राहिलेले काम येत्या 2 वर्षात पूर्ण होणार असून जत तालुका 100% ओलिताखाली येणार आहे. सांगली जिल्ह्याचा विकास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली संजय काका पाटील हेच करू शकतात. आपल्या जीवनमरणाचा पाणी प्रश्न सोडवलेल्या संजय काका पाटील यांना लोकसभा निवडणुकीत जत तालुक्यातील जनता प्रचंड मताधिक्य देईल असा मला विश्वास वाटतो. जत तालुक्याच्या शिवारात पाणी आल्यामुळे जिथे जाईल तिथे नागरिक खासदार संजय काका पाटील यांचे जोरदार स्वागत करत आहे. Bureau report, 7 Star News.